नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत स्वातंत्र्य दिन भाषण. गूंज रहा है दुनिया में हिंदुस्तान का नारा, गूंज रहा है दुनिया में हिंदुस्तान का नारा, चमक रहा है आसमान में तिरंगा प्यारा, चमक रहा है आसमान में तिरंगा प्यारा. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, आज पंधरा ऑगस्ट हा आपल्या भारत देशाचा सन्मानाचा तसेच उत्साहाचा दिवस आहे. या मंगलदिनी सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तिरंगा झेंडा फडकतो जय जयकार बोला, तिरंगा झेंडा फडकतो जय जयकार बोला. पंधरा ऑगस्ट आज आमचा भारत देश स्वतंत्र झाला. पंधरा ऑगस्ट आज आमचा भारत देश स्वतंत्र झाला. पंधरा ऑगस्ट हा दिवस भारतीय इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. याच दिवशी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. मित्रांनो, आपल्या देशाला हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळालेले नाही. त्यासाठी अनेक नेत्यांनी आणि शूरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आहे. आपला भारत देश जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश आहे. विव विविधतेत एकता हे भारताचे ब्रीद आहे. भारताने अनेक क्षेत्रात प्रगती केली आहे, परंतु अजूनही गरिबी, भ्रष्टाचार, असमानता अशा समस्या आहेत. त्यावर आपण सर्वांनी मिळून मात केली पाहिजे. देशातील सर्व नागरिकांनी एकत्र येऊन भारतातील शिक्षित, स्वस्थ, आत्मनिर्भर व स्वच्छ बनवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. स्वातंत्र्यासाठी ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा. स्वातंत्र्यासाठी ध्वज फडकतो, सूर्य प्र तळपतो प्रगतीचा. भारतभूमीच्या पराक्रमाला मुजरा मानाचा. भारतभूमीला पराक्रमाला मुजरा मानाचा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आर के हँडरायटिंग या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.